नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चंद्रा पैठणी, म्हणजे चंद्रकोर पैठणी आता खूपच चाललेली आहे आणि खूपच बाया आवडीने त्या पैठणीला घेत आहेत. तर आता तीच पैठणीचा आपल्याला blouse शिवायचा आहे. म्हणजे मी बॅक साईडची डिझाईन जी आहे ती मस्त चंद्रकोर blouse डिझाईन ब्लाऊजला टाकलेली आहे आणि ते चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता आपण स्लीव्हजला पण तशीच एक सुंदर अशी डिझाईन टाकणार आहोत जी आरी वर्क सारखी असेल, म्हणजेच किंवा ॲडव्हान्स आरी वर्क, धागा वर्क सारखी असेल, पण त्याच्यासाठी आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. धागा वर्क किंवा आरी वर्कला खूप जास्त शिलाई असते आणि ती प्रत्येक स्त्री म्हणजे प्रत्येक जण डिझाईन बनवून घेऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी माझा छोटासा प्रयत्न आहे त्या अशा मैत्रिणींची इच्छा पूर्ण करण्याचा. तर आपण चालू करूया. तर मी काय घेतलेलं आहे तुम्ही पाहू शकता, मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि साडीचा कपडा म्हणजे जो चंद्रकोर पैठणी आहे तिचा कपडा घेतलेला आहे, तसाच कपडा त्याला कॅनव्हास लावून घेतलेला आहे, कारण का व्हिडिओ आपला खूप मोठा व्हायला नको आणि कॅनव्हास व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, गुढी न पडतात. त्यामुळे आपण कॅनव्हास कपड्याला लावलं तर काय होतं, कपडा कडक होतो आणि आपल्याला हवी ती आकृती आपल्याला कपड्यावर काढता येते. त्याच्यामुळे मी कॅनव्हास लावून कपडा घेतलेला आहे. आणि आपण आता काय करू, स्लीव्ह बनवायला तयार करूया. मी अस्तरची स्लीव्ह कट करून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर सुद्धा आणि फॅब्रिक सुद्धा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याची स्लीव्ह तयार करून घ्यायची आहे. तर मी काय करते, स्लीव्ह जॉईन करून घेते. ओके, तुम्ही पाहू शकता मी स्लीव्हला अस्तर जोडून घेतलेला आहे, म्हणजे मी बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे. तर आता आपल्या स्लीव्हवर मणी आहेत, हे पहा. आता चंद्र पैठणीवर खूप जास्त मणी असतात, तर आपल्याला जेवढं शिलाई मार्जिनला लागणार आहे तेवढे आपल्याला हे खडे काढून घ्यायचे आहेत बॉबिनच्या साहाय्याने, किंवा तुम्ही एक रुपयाचा सुद्धा उपयोग करू शकता आणि खूप छान निघतात. आणि लक्षात ठेवा, कपड्याला म्हणजे कपडा खराब व्हायला नको, एखादे मणी काढायला खूप जड जातात, तर ते तुम्ही व्यवस्थित काढून घेऊ शकता किंवा आधी हाताने ट्राय करू शकता की जड आहे की व्यवस्थित निघत आहे की नाही, आणि व्यवस्थित काढून घेऊनच आपल्याला काय करायचं आहे, मग आपल्याला साईडला स्लीव्ह जॉईन करून घ्यायचे आहे. ओके, तुम्हाला दिसायचं नाही, इकडून दाखवते अशा प्रकारे. आणि ज्यावेळेस आपण ते खडे काढत नाही त्यावेळेस काय होतं, आपल्या सुई टचकते किंवा सुई खळबळ होते, त्याच्याने त्याने आपला कपडा खेचला जातो. तर आपल्याला सुईची काळजी सुद्धा घ्यायची आहे आणि कपड्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ओके, तर आता हेच प्रकारे आपण दुसरी स्लीव्ह सुद्धा तयार करून घेऊ. मी पण ह्याच्या सुद्धा खडे काढून घेते आणि स्लीव्ह जॉईन करून घेते. तर हे पहा मैत्रिणींनो, मी स्लीव्ह तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, स्लीव्हचं सेंटर काढायचं आहे. सेंटर कसं काढायचं तर तुम्ही पाहूया. स्लीव्ह फोल्ड करायची अशा प्रकारे. ओके, एक्स्ट्राचा कपडा कट करायचा, असे ठेवायचे, त्याला आपण सेंटरला डॉट द्यायचा. ही आपली स्लीव्हचे सेंटर काढलं तर दुसरी पण चेक करायची. एखाद्या वेळेस स्लीव्हचा कपडा जर क्रॉस ठेवण्यात आला, क्रॉस कटिंग करण्यात आली तर असं थोडंसं एक्स्ट्रा होतं, ते आपल्याला व्यवस्थित कटिंग करून व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण स्लीव्ह कटिंग करून घेतली, जे सेंटरला कट लावून घेतला, सॉरी सेंटरला कट लावून घेतलेला आहे. तर आपण काय करायचं, त्याच्यावर आता डॉटवर आपण आणखीन एक सेंटर काढायचा अशा प्रकारे, जे आपल्याला डिझाईन बनवायच्या कामेला कामी येईल. तर आपण ते सेंटर काढून घेतला. ओके, आता स्लीव्ह साईडला ठेवायची आहे. आता आपल्याला चंद्राची कोर तयार करायची आहे. तुम्ही कशी तयार करता, आता आपल्याला जे दंडावर छान वाटेल ती आपल्याला चंद्राची कोर तयार करायची आहे. आता मी काय केलं, डबल फोल्ड कपडा घेतला, म्हणजे sorry double fold white paper घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही पेपर घ्या ज्याच्यावर म्हणजे ड्रॉइंग केलेलं स्पष्ट दिसेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गळ्याचा आकार म्हणजे बॅक साईडला गळा जो काढतो आपण तसा काढून घ्यायचा आहे. ओके, आणि त्याला आपण असा छोटासा गोलाकार द्यायचा आहे, अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. ते घेतला. आता काय करायचं, मटका साईज म्हणजे जे आपण मटका गळा blouse डिझाईन कट करतो तशा प्रकारे आपल्याला जे गोलाकार दिला आपल्याला त्याच्या खाली घेऊन यायचा अशा प्रकारे. आता याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, राईट. हे पहा, आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर ही पहा आपली चंद्रकोर तयार आहे. तर आता आपल्याला एवढी चंद्रकोर हवी आहे किंवा मोठी हवी आहे ते कसं करणार कळायचं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार चंद्रकोर काढून घेऊ शकता. तर मला वाटत आहे थोडीशी छोटी झालेली आहे. मी चंद्रकोर कट करायची तुम्हाला एक पद्धत सांगितली आहे. आता आपण थोडीशी मोठी चंद्रकोर कटिंग करूया. तर मी तयार करून घेते थोडीशी मोठी चंद्रकोर. तर ही पहा मी थोडीशी मोठी त्याच पद्धतीने चंद्रकोर तयार करून घेतलेली आहे. आपल्याला काय करायचं आता, ज्या आपण हे बघा ज्या आपण कॅनव्हास जोडून घेतला होता त्याच प्रकारे तसंच आपल्याला त्या कॅनव्हासवर हे दोन चंद्रकोर काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. ओके, हे पाहू शकता. आता अशाच प्रकारे मी दुसरी एक चंद्रकोर तयार करून घेते. तर हे पहा मी त्याच प्रकारे एक दुसरी चंद्रकोर तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. गोल आकारात कट करायचं आहे. ओके, मी कटिंग करून घेते. तुम्ही पाहू शकता आपली किती सुंदर अशी चंद्रकोर तयार आहे, एकदम किती छान वाटत आहे. तर आता आपल्याला थोडासा फिनिशिंग टच द्यायचा आहे. एक मिनिट, आपल्याला काय करायचं आहे तुम्ही लक्षात ठेवा व्यवस्थित. जे आपण कट केलेलं आहे तिथं मेणबत्तीने ज्या थोडीशी कडीकडीला मेणबत्ती लावायची आहे, सॉरी अगरबत्ती लावायची आहे, जास्त नाही, थोडीशी, जेणेकरून हे कपड्याचे जे धागे आहेत ते घट्ट व्हावेत आणि हे घट्ट एकदा बसले का काय होतं, धागा उकलत नाही, म्हणून आपल्याला व्यवस्थित हे सगळं लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे किती व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे बघा. आणि मी आणखीन एक तशीच तयार करून घेते दुसरी पण. तुम्ही पाहू शकता आपली चंद्रकोर तयार आहे. आता आपल्याला काय करायचं, स्टिच करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा आपल्याला सेंटरलाच ठेवायचे आहे चंद्रकोर, पण ती काय करायचं आहे थोडीशी अशी तिरकस ठेवायची आहे, लक्षात घ्या. आपल्याला खाली मण्याला चिटकून, कारण का चंद्रकोर तिरकीच असते, चंद्रकोर कधीच अशी सरळ नसते, ती थोडीशी तिरकी ठेवायची आहे. तर मी blouse डिझाईनमध्ये सुद्धा अशीच ठेवलेली आहे. तर आपल्याला अशीच थोडीशी तिरकी ठेवून तिला जॉईन करून घ्यायचं आहे. तर चला आपण जॉईन करून घेऊ. अशाच प्रकारे व्यवस्थित ठेवून आपण ही जॉईन करून घेतलेली आहे. तर आपले चंद्रकोर जॉईन करून झालेली आहे. तर आपल्याला हिला लुक जास्त छान आणि सुंदर लुक येण्यासाठी काय करायचं आहे, ही जी कुंदनवाली डायमंडवाली लेस आहे ना ती आपल्याला ह्याच्यावर टिच करून घ्यायची आहे सुईच्या साहाय्याने. तर आपण ती टिच करून घेऊया. तर ती कशी टिच करायची मी तुम्हाला दाखवते.
एका साईडने आपल्याला असे व्यवस्थित पकडून लक्षात ठेवा, जी आपली टिचिंग आहे म्हणजे जी सुईचा आपला धागा येणार आहे ती कुंदनच्या मध्ये आला पाहिजे, सेंटरला, म्हणजे साईडला नाही आला पाहिजे, दिसायला नको असा आला पाहिजे. ओके, हे पहा, अशाच प्रकारे आपल्याला सगळी लेस बसवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा फ्रेंड्स, किती छान अशी आपली चंद्रकोर तयार झालेली आहे, एकदम छान वाटत आहे आणि फिनिशिंग सुद्धा एकदम छान आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा फ्रेंड्स, आपली चंद्रकोर किती छान झालेली आहे. आता मला ह्या स्लीव्हजला सुद्धा तशी चंद्रकोर ठेवून शिवून घ्यायची आहे, तर मी शिवून घेते. तर आपल्याला काय करायचं आहे, जे कोल आपण जास्त ज्या साईडला सोडलेला आहे हा आपण त्या साईडला सोडायचा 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 आहे, म्हणजे एक बॅक साईडला आणि एक फ्रंट साईडला दिसायला नको. जे आपण इकडे काय केलेलं आहे, बॅक साईडला असं कलती म्हणजे कलती चंद्राची कोर दाखवलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सुद्धा असं बॅक साईडलाच कलती चंद्राची कोर दाखवायची आहे. ओके, आणि इथं ठेवून घेतलेली आहे दोन रेड कलरच्या दोन लाईन सोडून, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला रेड कलरच्या दोन लाईन सोडून चंद्राची कोर ठेवून जॉईन करून घ्यायची आहे. ओके, तर हे पहा, मी तसेच चंद्राची कोर असे जॉईन करून घेतलेली आहे. ओके, आता आपल्याला ही कुंदनवाली लेस लावून घ्यायची आहे, पण सॉरी मैत्रिणींनो, माझ्याकडली लेस ही संपलेली आहे, थोडीशीच आहे. तर मी काय करते, तुम्हाला ठेवून दाखवते इकडे बघा. आता मला जॉईन देऊन लावताना येणार आहे, मग मला आणि आणखीन मार्केटमधून आणून मग लावून घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता माझ्याकडे थोडीशीच आहे, हा चंद्रकोरीला कमी पडत आहे. तर हे आपण साईडला ठेवूया आणि एक स्लीव्ह रेडी करून घेऊया. ओके, तर आता आपली स्लीवची डिझाईन रेडी आहे. तर ही आपली लेस आहे, मोती अँड गहूमणी आहे त्या लेसमध्ये. तर आपण ही सुद्धा थोडीशी जॉईन करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता स्लीव्ज किती छान आहे, छान आलेले आहे आणि स्लीवचा लुक सुद्धा किती छान आलेला आहे. तर आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी स्लीव्ज लेस वाटत आहे आणि स्लीवची डिझाईन सुद्धा एकदम छान झालेली आहे. ओके, स्लीव्ज आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ अशाच पहा.